हॅलो, आज आपण Beauty Tips पाहणार आहोत. 1 नंबर, थोडीशी कॉफी, 1 चमचा मध व 1 चमचा साखर हे सर्व जिन्नस एकत्र करून चेहऱ्यावर स्क्रब केल्याने चेहरा टाईट होतो आणि चेहऱ्यावर ग्लो येण्यास मदत होते. 2 नंबर, केस गळणे कमी करण्यासाठी सीताफळ खूप फायद्याचे आहे. सीताफळ हे फळ नियमित सेवन केल्याने केसाची गळती थांबते. 3 नंबर, 40शीत आल्यावर त्वचेला मॉइश्चरायझर करणे आवश्यक आहे. चेहरा धुतल्यानंतर किंवा आंघोळीनंतर मॉइश्चरायझर करणे आवश्यक आहे. 4 नंबर, आठवड्यातून एकदा चेहरा स्क्रब केला पाहिजे. स्क्रब केल्याने त्वचेच्या मृत पेशी निघून जातात व त्वचेला चमक येते. 5 नंबर, चेहऱ्यावरील वृद्धत्व टाळायचे असेल तर चांगली झोप घेणे आवश्यक आहे. 6 नंबर, केसांना नेहमी दही लावल्याने केसाचा कोरडेपणा व केस तुटल्याचे प्रमाण कमी होते. 7, वृद्धत्व टाळण्यासाठी त्वचेचं सूर्याच्या अतिनील किरणापासून संरक्षण करणे आवश्यक आहे. 8 नंबर, कॉफी पावडरमध्ये 2 चमचे ॲलोव्हेरा टाकून चेहऱ्यावर लावल्यावर चेहरा सॉफ्ट होतो. 9 नंबर, ग्लिसरीन चेहऱ्याला मऊ बनवतो. तुम्ही ग्लिसरीनचा वापर फेस पॅकसोबतही करू शकता. 10 नंबर, नारळाचे तेल स्किनमध्ये मॉइश्चरायझरचे काम करते. धन्यवाद.